हॅलो.
कोण पाहिजे तुम्हाला?
तू बोलतोयस कुठून मी ते विचारलंय तुला. कोण पाहिजे ते नाही विचारलं.
मी जमिनीवरून बोलतोय.
नाव काय तुझं?
नाव माझं माणूस.
माणूस आहे का रे? लय मस्तीला आलास का काय तू? माझ्या पुरीला मेसेज करून का त्रास द्यायला लागलायस तू?
अहो, तुमच्या पुरीला मोबाईल कशाला दिला तुम्ही? मलाच मेसेज करायला लागली ती.
तू म्हणजे आमचा मोबाईल, आमचा बॅलन्स, आमचं नेटवर्क, तू माझ्या पुरीला मेसेज कशासाठी करतोय ते सांग मला. का तुझं लईच चाललंय रे? मेसेज काय करतोय, व्हिडिओ कॉल काय करतोय, का फोनच काय करतोय? का माझी मुलगी मोकळी आहे का तुझ्याबरोबर बोलायला?
मग तिचा मेसेज आला म्हणूनच केला ना मी.
मग माझ्या मुलीने मेसेज केला म्हणून मग तू रिप्लाय कशाला दिला माझ्या पुरीला?
आता मेसेजचा रिप्लाय पण नको का द्यायला?
तू कशासाठी दिला? माझ्या पुरीचा नंबर तुझ्याकडे कुठून आला मला ते सांग पहिलं.
<coughs> मला मेसेज आलता हो.
2-4 दिवस झालं तुझं नखरं बघते, फोन काय करतोय, व्हिडिओ कॉल काय करतोय, फोटो काय पाठवतोय, का लई देखना लागून गेलास का काय तू?
नाही.
मग बेसिंगच्या आरशात तोंडात बघ.
फेअर लवली संपली हो माझी.
फेअर लवली संपली. तुला मी नीट आणि व्यवस्थित सांगते, माझ्या पुरीला मेसेज करू नकोस.
तुमच्या पुरीकडे आहे का फेअर लवली?
तू जर माझ्या पुरीला परत मेसेज केले ना तर बघ मग तुला सांगते मी इज्जतीत आणि नीट बोलते.